नमस्कार मित्रांनो, या थंडीत या चमचमीत पदार्थाची चव नक्की घ्या. आज आपण बनवतोय स्ट्रीट स्टाईल गरमागरम इंडियन चाऊमीन (नूडल्स), हॉटेलसारखी चव घरच्या घरी. चला तर मग सुरू करूया. इथे मी एका प्लेटमध्ये जुलियन्समध्ये कापलेलं गाजर, कोबी, शिमला मिर्च आणि कांदा घेतलेला आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार भाज्यांची क्वांटिटी ठरवू शकता. आता नूडल्स उकळून घेऊया. एका पॅनमध्ये पाणी घेऊन त्यात 1 चमचा मीठ आणि 2 चमचे तेल टाकलेलं आहे. पाणी गरम झाल्यावर त्यात नूडल्स टाकायचे आहेत आणि 10 ते 15 मिनिटं त्यांना चांगलं उकळून घ्यायचं आहे. नूडल्स उकळेपर्यंत आपण भाज्यांची तयारी करून घेऊया. एका पॅनमध्ये तेल गरम करून घेऊयात. तेल गरम होताच त्यात 1 चमचा आलं लसूण पेस्ट टाकून घेऊया आणि 4-5 बारीक चिरलेल्या मिरच्या टाकून त्यांना चांगले परतून घेऊयात. आता यात बारीक उभा चिरलेला कांदा टाकूया आणि तो मऊ होईपर्यंत चांगला परतून घेऊया. लक्षात ठेवा, कांदा आपल्याला खूप भाजायचा नाहीये, थोडा क्रंच राहिला पाहिजे कांद्यामध्ये. आता यामध्ये उभा बारीक चिरलेला कोबी टाकून घेऊया, त्यालाही चांगला परतून घेऊयात. आता वेळ आहे बारीक उभं चिरलेलं गाजर टाकण्याची आणि सर्वात शेवटी बारीक उभी चिरलेली शिमला मिरची टाकून सगळं काही चांगलं मिक्स करून घेऊयात. आता यामध्ये चवीनुसार मीठ टाकूया आणि पुन्हा एकदा सगळ्या भाज्या मिक्स करून घेऊयात. लक्षात ठेवा, आपण नूडल्समध्ये मीठ टाकलेले आहे. आता यामध्ये 1 चमचा काळी मिरी पावडर टाकून सर्व काही मिक्स करून घेऊयात. आता सॉस टाकायला सुरुवात करू. 2 चमचे डार्क सोया सॉस घालून सर्व मिश्रण मिक्स करून घेऊयात. त्यानंतर 1 चमचा व्हिनेगर टाकूयात आणि या चाऊमीनला मस्त तिखट आणि चटपटीत चव देण्यासाठी 2 चमचे शेजवान चटणी टाकून हे मिश्रण चांगले मिक्स करून घेऊयात. आता आपण उकळून घेतलेले नूडल्स या मिश्रणामध्ये टाकूयात आणि मिक्स करून घेऊयात. नूडल्स जास्त असल्यामुळे चमच्याने व्यवस्थित मिक्स होत नाहीयेत ना?
म्हणून आपण मिक्स करण्यासाठी 2 फोर्क वापरूयात. फोर्क वापरल्याने नूडल्स तुटणार नाहीत आणि मिश्रण व्यवस्थित मिक्स होईल. आणि बघा, आपलं गरमागरम रेस्टॉरंट स्टाईल चाऊमीन तयार आहे. आता आपण याला बारीक चिरलेल्या कांद्याच्या पातीने गार्निश करूयात. तर ही होती इंडियन चाऊमीनची सोपी रेसिपी. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि BhukBuster चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.